श्री स्वामी समर्थ. आज अकरा ऑगस्ट म्हणजेच तिसरा श्रावणी सोमवार आहे. आज शततारका नक्षत्र आहे, ज्यामुळे या दिवशी भगवान महादेवाच्या पूजेचे महत्त्व अधिकच वाढले आहे. आज भगवान शिवाला अभिषेक करावा. अभिषेकानंतर शिवलिंगाला अक्षता, चंदन, बेलपत्र, पांढरी फुले, साखर, तांदूळ आणि फळं अर्पण करावे. दिवा प्रज्वलित करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. सोमवारची कथा वाचावी आणि आरती करावी. आज तिसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे शिवामूठ मूग व्हावे. मनोकामना पूर्तीसाठी या दिवशी शिवलिंगावर मध अर्पण करावे. यामुळे आर्थिक यश मिळते आणि अडथळे दूर होतात असे सांगितले जाते. पूजा सकाळी, दुपारी किंवा प्रदोष काळात केली जाऊ शकते. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीच शिवामूठ व्हावी व नंतर ती गरजूंना दान करावी असे सांगितले जाते.